काका तुम्ही घरी जा, लय थकले असाल तुम्ही. आम्ही ढूंढतो ना, आम्ही ढूंढतो आता अक्षयले. तुम्ही जा घरी, जा घरी जाऊन आराम गिराम करा. अक्षय काही नाही, भेटून जाईन तो, ढूंढतो ना आम्ही दिले. तुम्ही लय वेळचे आमच्यासोबत ढूंढू राहिले तिले, आता तुम्ही घरी जा, थकले असाल लय. हो काका काळजी नका करू, आम्ही ढूंढतो. तसंही जग्ग्याला सांगितलं आम्ही ना, जग्गा बी राहिला कुठं असेल तो, असेल तो कुठं भेटून जाईल. काही तुम्ही चिंता नका करू, जा तुम्ही बिनफिकर जा घरी, आम्ही आणतो ढूंढून अक्षयले. कुठं नाही जातो, येते घरी तो, बरोबर येते, तुम्ही जा घरी. हो काका तुम्ही लय वेळचे ढूंढू राहिले तिले आमच्यासोबत, तुम्ही जा, आम्ही ढूंढतो ना, ढूंढतो आम्ही. नाही रे येतो ना मी, मी येतो तुमच्यासोबत. नाही काका जा तुम्ही आता, जा आराम करा, सकाळपासून आमच्यासोबत घुमू राहिले, जा तुम्ही घरी. काय लेखा तू काय म्हणू राहिला आता, कसा जाऊ मी घरी, काय सांगू आता अक्षयच्या माईला काय सांगू, अक्षय भेटलाच नाही. हां अजून ते आरोग्य करीन म्हटलं, माझी सुनबाई नाही विचारीन कुठे गेला मानवरा, काय सांगू तिले. काका तुम्ही टेन्शन नका घेऊ, भेटून जाईन ना तो, भेटून जाईन. बरं काका आम्ही निघतो तरी ढूंढाले, तुम्ही वा घरी. चालेल बाबा चाल लवकर चाल. काका व्हा तुम्ही घरी, येतोच आम्ही त्याला घेऊन. हो हो काका श्रीते घरी जा तुम्ही, येतो आम्ही त्याला घेऊन. तो भेटल्याबरोबर फोन करा रे मला. हो हो काका तुम्ही काही काळजी नका करू, तो भेटल्याबरोबर फोन करतो आम्ही तुम्हाला. कुठं गेला आणि कुठं नाही हा पोरगा, कधी येते काय माहीत घरी. अक्षय येऊन जाय रे बाबा घरी येऊन जाय, आता कधीच भांडण नाही होऊन बा घरी, लवकर ये. काय करून काय नाही काही समजत नाही मला, कोणाची नजर लागली काय माहीत आमच्या घराले, कुठं गेला असेल काय माहीत अक्षय. आता घरी जातो मी, लय वेळ झाला मला बी. या पोराले ढुंढू ढुंढू पागल झालो मी, पुरा पुरा पागल झालो. घरी सुनबाई आणि रंजना वाट पाहत असेल माई, आणि वहिनी बी असेल आता घरी. चल जातो आता, तर काय सांगू ते मला विचारतील कुठं आहे कुठं आहे पोरगा, आता काय सांगू ते इले.
माय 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 अक्षय घर सोडून गेला का माहिती? त्याच्या घरी भांडणं झाले वाटते बाप्पा, लय भांडणं झाले, पोरगा घर सोडून गेला वाटते. हम्म, आली ना आता न- नवीन सुनवारी, आता असं तर होणारच आहे. रंजना बी लय पाजी आहे ना, लय पाजी बाई आहे ते. झालाच बाई आखरी याच्या घरात तमाशा झालाच चालू. ते शांताबाई तर लय हुशार समजते स्वतःले, लय हुशार म्हणते मी. आता म्हणा हं घे ना म्हणा आता कसं तुमच्या घरात भांडणं चालू झाले. असंच पाहिजे शांतीला, असंच पाहिजे. स्वतः लय हुशार समजते ना ते, लय हुशार समजते. म्हणतात ना अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. लोकांच्या घरात तोंड घालत राहते, असं तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. स्वतःच्या घरात पाय म्हणा कसं आहे तर पाय. नाही बाई हे तर ब्रेकिंग न्यूज आहे बापा, ब्रेकिंग न्यूज आहे. आता जाऊन सांगतो सोबत राहिले मी. <laughs> झाले आता रंजनाबाईची इथं बी तमाशा चालू झाले, खासच तमाशे चालू झाले. तमाशे असे की डायरेक्ट पोरगा घर सोडूनच चालला गेला, कुठं गेला आणि कुठं नाही तर. माय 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 किती शांतपणा दाखवते ना ते शांताबाई, घे म्हणा आता. अगं माय बाई ग, अरे देवा रे बापा रे, अहो माय तिथे पेटलं होतं शांतीनं. अं, मला काही चांगलं नाही वाटत आलं रे बापा. मला दवाखान्यात नाही रे बापा कोणी, दवाखान्यात न्या. माया बुडा कुठं गेला हो मायावाल्या, मावला बुडा कुठं गेला माय बाई अशा हालतमध्ये सोडून मला. मी एकटी जाऊ रे बापा या घरात, कोणी नाही हो माय माय. त्या शांतीनं काय पेटलं व माय मले, चांगलीच पिटाई केली व माय. अरे बापा रे, दवाखान्यात नाही रे बापा कोणी मले. माय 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 हा टाकला बुडा आताच कुठं गेला रे बापा. अ बा अ माग कोणी आहे का रे बापा, या रे बापा. माईला तब्येत खराब आहे. अ मेली हो माय, झालं हो माय आता, आता काही खरं नाही हो माय. माई बोटीन बोटी दुखू राहिली हो माय, अंगाची पुरी सूतसात झाली रे बापा. आणा रे बापा हे गरम करून लावा रे बापा कोणी मले, माईला तब्येत खराब आहे. माय मला दवाखान्यात नाही कोणी नाही आहे, कोणीच नाही बापा, एकटी जाऊ मी.
सुभद्रा, ओ सुभद्रा, उठ ना व, ओ सुभद्रा. माय माय व, आता कोण आलं रे बापा? कोण आहे हो माय? मला तर माझ्या डोळ्यानं बरोबर दिसूही नाही राहिलं रे बापा. कोण आहे हो माय बाई? अहो सुभद्रा, मी येऊ ना, चंपा. हो चंपा, तू आली का हो माय? तू साय हो माय, मला भेटायला येऊ राहिली. त्या चंदीचं तर तोंड बी नाही दिसू राहिलं हो माय. तिनं तर वाचवलंही नाही मले. त्या चंदीला दाखवतो ना मी दणका. मला चांगलं तर होतं एक बार. हो सुभद्राबाई, तू तब्येत एकदम चांगली होईल म्हटलं. अशी न्यूज आहे म्हटलं माझ्याकडे जबरदस्त. माय बाई बा, कोणती न्यूज आहे बा आता? ऐक तर खरी व. हा, काही ऐकायचं नाही आहे मला, काही ऐकायचं नाही आहे. हं, तब्येत लई खराब आहे. अहो, ऐक तर खरी, तुझी तब्येतच एकदम चांगली होऊन जाईल ना, एकदम चांगली होऊन जाईल, माझी गॅरंटी आहे. काय झालं बा माय? अहो ते रंजनाबाई नाही का, रंजनाबाई? माय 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 माय, त्या शांताबाईच्या परिवाराचं काही दिवस नाव नको घेऊ बाई माझं, काही दिवस नाव नको घेऊ. आता ते शांताबाई मा सपनात बी येते हो माय बाई, सपनात येऊ घेऊ दाखवते हो माय ते मला. नाव नको घेऊ माय त्या शांताबाईचं ना तिच्या परिवाराचं. अरे बाबा रे, नको हो माय, राहू दे रे बापा. आता काही दिवस त्या शांताबाईचं नाव नाही घेऊ हो माय मी. ऐक तर खरी. सांग हो माय बाई, काय झालं सांग बापा. ते रंजनाबाई नाही का, ना ते रंजनाबाईचा पोरगा आहे, ते- त्याचं आता लग्न झालं ते. हां हां. अहो तो घर सोडून चालला गेला म्हटलं, चालला गेला घर सोडून. माय बाई बा, काय सांगू राहिली, घर सोडून चालला गेला का खरंच का बा? मग नाही तर काय नाही बाई, तेच तर सांगू किती मी तुले. थांब थांब थांब, मला बरोबर सांग, पक्की पक्की खबर आहे का? पक्की आहे खबर? व शंभर टक्के पक्की आहे, तू शपथ. माय बाई बा, माय शपथ नको घेऊ माय. हां, माय शपथ नको घेऊ माय बाई. अहो खरं ना खरं, आता कोणा शपथ घेऊ तू सांग. तुला का भरोसा नाही का मावर? भरोसा नाही का? नाही, तसा भरोसा आहे म्हणा तुझ्यावर. खरंच बोलू राहिली का तू? खरी खबर आहे का? खरंच बोलू राहिली का? नाही तर काय नाही, मी तर सांगायला खोटी बोलीन ना आज सुभद्राबाई, तर सांगायला खोटी बोलीन मी? नाही नाही, खोटी नाही बोलत आहे. ते म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी. हां, मी किती पिटाई केली ती ना, किती धुलाई केली, हां तिच्यासोबत तसं होणारच आहे. तू ना लय चांगली खबर दिली पण मला लय चांगली खबर दिली. म्हटलं ना तुले खबर ऐकल्याबरोबर तू तब्येत चांगली होईल म्हणून म्हटलं होतं का नाही? झाली का नाही चांगली? उठून बसली का नाही तू? मग नाही तर काय, तू तर एकदम जबरदस्त खबर सांगितली मला. आता बदलाच निघाला, बदलाच निघाला माया. हो हो, त्या बदलाच निघाला. घर सोडून चालला गेला मग तिचा पोरगा. सासूनेचं भांडण उरायला होतं, हां, तर त्या भांडाला कं- कंटाळला तो चालला गेला. कुठे गेला माय बाई पण? माहित नाही, बाईक घेतली म्हणे त्याची आणि चालला गेला म्हणे. कुठे गेला तर गायबच आहे, अजून घरीच नाही आला. माय माय माय. मग नाही तर काय सुभद्राबाई, घर सोडून चालला गेला म्हटलं रंजनाचा पोरगा. घे ना म्हणा आता, हं? घे ना. ते शांताबाई आपल्या देराणीच्या पोराला आपलाच पोरगा समजते म्हटलं, आपल्याच पोरासारखं प्रेम करते. त्याच्यासाठी तर माझं भांडण केलं, त्याच घरासाठी, त्या रंजनाच्या सुनीसाठीच तर तिनं माझं एवढं मोठं भांडण केलं. मग एवढी पिटाई केली तिनं माईवाली. मी तर म्हणतो बदलाच निघाला माया, बदलाच निघाला. मग नाही तर काय सुभद्राबाई, बदलाच निघाला म्हटलं तू याला. <laughs> तू ना आता खबर सांगून लय खुश करून दिलं मला, लयच खुश करून दिलं. का आनंदी, कंचनचा फोन घेऊन आला होता का काही? नाही ताई, कंचनचा फोन घेऊन काही नाही आला मला. तिचा फोनही नाही आला, मी फोनही नाही लावला तिला. काऊन हो माय बाई, फोन घेऊन तर करते एखादा. काय करा बाई, हां ताई, फोन तिच्या सासूला पसंत नाहीत बाई. हां, आपण तिच्यासंग बोललेलं काही तिच्या सासूला पसंत येत नाही. ताई तिला असं वाटतं तिच्या सासूला की आपण चुगल्याच करतो का काय. मग कायले बाई, कायले कोणाचा त्रास आपल्या पायी नाही का? हो बाई आनंदी, तू बरोबर बोल राहिली. कायले त्रास नाही बाई कोणाच्या घरात, आणि कायले आपण भांडणं लावा नाही का? हो बाई, आपल्याच तर घरात भांडणाची वाण नाही आहे, हां दुसऱ्याच्या घरात काय भांडणं लावा आपण. मग नाही तर काय ताई, मला असं नाही वाटत की माझ्या ना कंचनला त्रास झाला पाहिजे.
खुश आहे ना ते, तिला दुरूनच पाहिलं ना मी ना, मला चांगलं वाटते. काल तिला फोन करावा आणि तिच्या घरी जावं, नवीन नवीन लग्न आहे तिचं, म्हणून मी काही तिला फोन नाही लावला आणि तिचाही काही फोन नाही आला. जाऊ दे ना, एकाच गावात आहे तुम्ही, आज ना उद्या होईनच भेट. मग नाही तर काय, आप याच गावात आहे ना, काही दूर आहे का जास्त? कंचनची मला खबर बी भेटत राहिली ना, ते आहे माझ्यासाठी. ते फक्त खुश असली पाहिजे, बस झालं. हो आनंदी, बरोबर बोलली तू. आपल्याच्यानं कोणाच्या घरात भांडणं नाही झाले पाहिजे माहिती नाही का? तसंही आता आत्या नाही येत तोपर्यंत, आत्या आली की आपल्यालाच काले कोणाच्या घरी जाऊ देते आणि कोणासंग बोल देते नाही का? मग नाही तर काय मोहिनी, बरोबर बोलली तू, एकदम बरोबर बोलली. मग आपल्यालाच तर टाईम नाही भेटत नाही का? हो ताई. अरे जगदीशजी, तुम्ही एवढ्या लवकर कसे काय आले? काय या टायमाला जगदीश भाऊजी कसे काय आले? काय माहीत ताई, पहा ना. अरे जगदीश भाऊजी, तुम्ही तर काही सांगितलं नाही, काही नाही, पण एवढ्या लवकर कसे काय आले बाप्पा हॉस्पिटलमधून? ते अचानक? हो जगदीशजी, तुम्ही काही सांगितलं नाही, अचानक कसे काय आले? आनंदी थांब थांब थांब, जगदीश भाऊजीला नाराज दिसू राहिले, थांब. जगदीश भाऊजी काय झालं, काय गोष्ट आहे, तुम्ही एवढे नाराज काहून आहे, काय झालं, काही झालं का? आनंदी तुला माहित आहे काय झालं? नाही बा ताई, मला कसं काय माहीत राहीन बाप्पा, मी तर तुमच्यासोबतच होती ना घरी, तुम्हाला काही माहीत नाही तर मला कसं काय माहीत राहीन? मला काही माहीत नाही बा. घरून तर एकदम चांगल्यानं गेले होते, चांगलेच होते घरून गेले तर आता माहीत नाही अचानक कशी काय लवकर आले आणि काय झालं तर. थांबा चुप बसा. जगदीश भाऊजी, हॉस्पिटलमध्ये काही झालं का? काय झालं, काहून असे नाराज आहे तुम्ही?
काही नाही झालं वहिनी, मला जायचं आहे लवकर बाहेर.
कुठं जायचं आहे?
कुठे नाही जायचं आहे फक्त.
काय झालं भाऊजी सांगा ना, काहून एवढं टेन्शनमध्ये आहे, काय झालं? आनंदी काही बोलली का? आनंदीसोबत भांडण झालं का? माय बाई ताई, काही बोलता का? मी काय भांडण करीन त्याच्यासोबत? हा ना, थोडी मुकी बस ना. काय झालं भाऊजी, सांग सांग का?
काही काही नाही झालं वहिनी, काही नाही झालं.
नाही नाही, काहीतरी झालं, सांगा लवकर सांगा.
वहिनी आता काय सांगू तुम्हाला, मला काकाचा फोन आला होता आणि आणि पवनचा फोन आला होता.
हां, का काहून आला होता?
अक्षा गायब आहे म्हणे घरून.
काय कंचनच्या घरचे गायब आहे घरून?
हो.
माय माय माय, ते भाऊजी कसे काय गायब आहे, कुठं गेले?
काही पता नाही, पुरं ढूंढू राहिलो म्हणते, त्याचा काहीच पता नाही.
मला तर कंचननं काहीच नाही सांगितलं, काहीच नाही सांगितलं तिनं, मला फोनही नाही केला, काही नाही काही नाही. अन काहून गायब आहेत तर काय झालं, काही झालं का? भांडण गिंडण झालं का त्याच्या घरी? कंचनला मारलं गेलं का त्या लोकांना, काही झालं का?
मला ते काहीच माहीत नाही. असं सासूनाचं भांडण झालं म्हणे, तर हा डायरेक्ट आपली बाईक घेतली म्हणे आणि चालला गेला म्हणे. आता फोनही नाही लागू राहिला आणि घरी आलाही नाही म्हणते अजून.
माय माय माय, मला तर कंचननं सांगितलंही नाही, सांगितलं नाही तिनं. आनंदी आनंदी, चुपच चुपच, टेन्शन नको घेऊ तू, टेन्शन नको घेऊ.
बस आता ढूंढायलाच जातो म्हटलं मी.
ताई भाऊजी बरोबर तर असतील ना? कंचन कशी असेल, कंचननं किती टेन्शन घेतलं असेल? हं, कंचननं मला सांगितलंही नाही, काही नाही. अगं तिला असं वाटलं असेल तुला टेन्शन येईल म्हणून तिने तुला सांगितलं नसेल. आता ते मला तिची मैत्रीण नाही समजत का? नाही हो आनंदी, असा काही विचार करू नको, कंचनच्या बऱ्याच चांगली पोरी येते, तिला वाटलं असेल तुला टेन्शन येईल म्हणून तुला काही सांगितलं नाही तिनं. कंचनला किती टेन्शन आलं असेल बिचारीले, नवीन नवीन लग्न झालं तिचं आणि तिला किती दुःख पाहावं लागत आहे. माझीच गलती आहे, माझीच गलती आहे, मीनच तिचा साथ दिला होता तिच्या लग्नामध्ये, मीनच तिचा साथ दिला होता. हां, तिचं खराब होण्यामध्ये माया बी हात आहे. आनंदी, आता ह्या गोष्टीचा विचार करून काही फायदा नाही आहे, झालं ते झालं, आता समोर काय करायचं आहे तो विचार करा.
बस मी रंजना काकूच्या इथंच चाललो.
मी येऊ का जगदीशजी तुमच्यासोबत? मी येऊ का? नाही राहू द्या, तिच्या सासूला जुक राग येईल. आनंदी, हा टाईम आता ह्या गोष्टी करायच्या नाही आहे, जुन्या गोष्टी सोडून दे. तिची सासू जे बोलली असेल ते भुलून जाय. आता सध्या कंचनले तुला गरज आहे, ते एकटी पडली असेल पोरगी, टेन्शनमध्ये असेल पुरी, जाय तिचा साथ दे, तू तिची मैत्रीण आहे, हां लहानपणीची मैत्रीण आहे, दोघीजणी एकामेकाच्या मैत्रिणी आहे, दुखासुखात तुम्ही साथ नाही देसान तर कोण देसान? आता सध्या कंचनले तुझी गरज आहे, जाय, एकटी पडली असेल ती पोरगी पुरी. हो आनंदी, ताई बरोबर बोलत आहे, सध्या कंचनले तू गरज आहे, जाय तू, जाय तू कंचन जो, तिच्या सासूचा विचार नको करू, हा टाईम तो त्या गोष्टी करायचा नाही आहे, याच टाईममध्ये आपल्याला साथ द्यायला लागत असते.
संकटात जो साथ देतो ना आनंदी, तोच खरा मित्र. जाय तू जाय.
आता तुझ्या मैत्रिणीला तू गरज आहे, तू जाय.
नाही जाऊ का मी? हां जाय तू जाय. आता आम्ही नाही येत. कसा आम्ही येऊ ना तर मग ताईनं कोणाला सांगेल आहे का नाही सांगेल आहे, मग तिथं जास्त लोकं जमा होतील तर लोकांना वाटेल बाईचे इथं काय झालं काय झालं, फालतूच्या फालतू बोंब होऊन जाईल गावात नाही. आपल्या गावात नाही बोंब व्हायला काही टाईम नाही लागत. तुम्ही दोघं जण चालले जा.
हो आनंदी, आम्हाला फोन करून तू सांगशील काय हालत आहे काय नाही. तुला फोन करतच राहू आम्ही, फोनवर आम्हाला सांगशील. आणि कंचनले म्हणा टेन्शन बिलकुल नको घेऊ, सर्व काही ठीक होऊन जाईल.
आनंदी सर्वात पहिले तू टेन्शन नको घेऊ. तिच्यासमोर तू अशी जाशील ना ते अजून घेऊन जाईल. हां तू हिंमत ठेव. काही नाही, येऊन जातील ते भाऊजी, येऊन जातील, समजदार आहेत ते. असेच गेले असेल कुठं घुमा फिरायला, दिमाग शांत करायला येऊन जातील ते घरी. पण कुठं गेले असेल?
येतील ना येतील, जाय तू पहिले, तू कंचनजवळ जाय.
आनंदी तू चालतं का?
हो हो जगदीशजी, मी येतो ना, मी येतो. चला चला आपण जाऊ दोघं जण.
चाल मग वहिनी, येतो आम्ही.
हो हो भाऊजी या या. आणि सर सांभाळून घ्या. आणि त्या कंचनला म्हणा टेन्शन नका घेऊन, त्या रंजना काकूली म्हणा टेन्शन नका घेऊ म्हणा जास्त. शांता काकू अशी नसती तिथं.
हो शांता काकू असतील ना तिथं.
जा तुम्ही, काही टेन्शन नका घेऊ, सर्व काही ठीक होऊन जाईल, येऊन जाईल पोरका घरी.
चाल आनंदी.
हो हो चला चला.
बाई बाई ताई, जेव्हापासून त्या कंचनचं लग्न झालं बिचारीचं, तिनं सुख नाही पाहिलं म्हटलं. तिच्या लाईफमध्ये काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम आहेतच.
हो ना बाई, हां लस टेन्शन आहे हो तिच्या मागं.
आता काही म्हणू बोलू नाही शकत माय बापाले. हां माय बापाला म्हटलं माय बाप म्हणतील बाई तू आम्ही ना त्या पसंतीनं लग्न केलं, तिनं केलेली बी आहे लव्ह मॅरेज. आता ते काही मायबापाला म्हणू नाही शकत.
हो माय बाई, मनानं लग्न केलं तर म्हणू शकते असं आहे तसं आहे, तुम्ही असं करून दिलं, तुम्ही तसं करून दिलं. आता ते तर म्हणू नाही शकत, तिनं मनानं लग्न करायला स्वतःच्या.
मग नाही तर काय ताई, सर्व चांगलं हो बापा बस.
हो माय बाई, सर्व चांगलं देवाचरणी तर नाही हेच प्रार्थना आहे बापा.
होऊन जाईन होऊन जाईन, सर्व चांगलं होऊन जाईन, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हो बाई, आता तर काही करू नाही राहिलं बाई मला.
सांगेन ना आनंदी आपल्याला फोन करून सांगते.
तसे भाऊजीला समजदार आहेत म्हणा, येऊन जाते वापस घरी.
मग नाही तर काय नाही, पण बाई त्या कंचनसाठी खराब वाटत आहे हो. नवीन नवीन लग्न झालं पोरीचं आणि हे सर्व पाहा लागत आहे तिला, काय तिच्या मनावर बीतत असन.
मग नाही तर काय माय. बाई बाई ताई, कुठं गेला अशी मग पोरगा? हं निघून तर चालला नाही गेला कुठं? नाही बा, येईन ना घरी येईन. तसं लय समजदार आहे मा पोरगा. एक बार त्याचा फोन तर चालू झाला पाहिजे, मग मी त्यासंग बोलतो ना. पण फोन बी तर बंद आहे त्याचा. कर ना अजून भांडण त्याच्यासमोर, कर ना घरात नाही देता पोराला टेन्शन. मग थांबते तो घरात नाही, नाही का? सर तू याच्यान झालं रंजना, सर तू याच्यान झालं. बाई आता हा ते त्या गोष्टी करायचा टाईम आहे का? हं? एक बार पोराला घरी येऊ द्या, मग लागन तेवढं बोला बापा मला. मी सर ऐकायला तयार आहे. फक्त एक बार मा पोरगा घरी आला पाहिजे बापा. पण कायच गरज आहे, कायच गरज आहे. मस्त घर आहे बाई, मस्त घर आहे, दार आहे, पैसा आहे, अदला आहे, वावर आहे, शिवर आहे, सरच आहे माझी. मस्त पोरगा आहे, पोराचं लग्न झालं, सून आहे घरी. काय पाहिजे माय बाई तुले? काही कामधंदे नाही करावं लागत, काही नाही करावं लागत, सरच आहे ना माझ्या घरी. काय नाही आहे घरी, फक्त सुख शांती पाहिजे बापा. सुखानं एक नाही अर्धीच खाव, पण सुखानं खाव बापा. काय बापा हे टेन्शन पुरलं का आता? चालला गेला ना पोरगा रागा रागानं घर सोडून चालला गेला का नाही? काय फायद्याचा आता हे? काय फायद्याचा आहे? तुम्हाला म्हणते ना, तुमची सून लय तुम्ही डोक्यावर चढून ठेवली, लय सून तुमची डोक्यावर चढून ठेवली, याच कारणानं चढून ठेवली मी ना. घरातली शांतता भंगण्यात आली पाहिजे, घरात शांतता राहिली पाहिजे, सर्वजण सुखानं शांततेनं घरात राहिले पाहिजे. तुला इथेच सांगतो बाप्पा मी, आणि तुला वाटते मग खराब, तुला वाटते बाई अशी बोलते आणि बाई तशी बोलते. तुला तेच समजून सांगत असतो मी हमेशा, पण ऐकत नाही तू, ऐकत नाही. त्या सुभद्राचं ऐकू ऐकू आपल्या घरात आग तू हाताने लावली म्हटलं तू ना, हाताने लावली. किती म्हणत होती तुला ऐकू नको त्या सुभद्राचं, ऐकू नको त्या सुभद्राचं, काही बरोबर नाही आहे ते बाई, काही बरोबर नाही आहे. पण तू कोणती ऐकायला तयार आहे? तू तर आपल्यातच होती बाई. आता शांत राहायसान का माय थोडी? हां पहिलेच मी टेन्शनमध्ये आहे हो बाईला, टेन्शनमध्ये आहे. तूच एकटी टेन्शनमध्ये आहे का? पुरं घर टेन्शनमध्ये आहे म्हटलं. ते नवीन नवीन पोरगी, तिचं आता आता लग्न झालं, तिच्या मनावर काय बीतत असेल बिचारीच्या, तिच्या काय मनावर बीतत असेल?
थांबा बाई थांबा, आले हे आले, हे घेऊनच राहशील काही ना काही खबर. का हो भाऊजी, अं, काही लागली खबर पोराची?
हम्म, हम्म, नाही वहिनी.
जे बाप्पा काही खबर नाही लागली का? काही पता नाही चालला का?
हम्म, हम्म.
मग काय करून ते बाप्पा एवढ्या वेळचे? हां, किती वेळचे गेलेले आहे तुम्ही घराच्या बाहेर त्याला ढुंढायले, आणलंच नाही ढुंढून ना पोराला तू?
मामाजी आले वाटते. मामाजी काही पता चालला का याचा? काही चालला का पता? कुठं गेले काय गेले माहीत पडलं का?
नाही नाही बाई, अं, माहीत तर नाही पडलं, पण झाबरू आणि पवन त्याला ढुंढायला गेलेलं आहे, त्याला ढुंढून आणतोच म्हणतात ते. ते म्हणत होते काका तुम्ही जा म्हणे घरी, लय वेळचे ढुंढू राहिले म्हणे, जा म्हणे आम्ही ढुंढून आणतो म्हणे.
काय पताच नाही लागला का त्याचा? पताच नाही लागला अजून?
बाई तुम्ही टेन्शन नका घेऊ, हां येईन ना तो, तो काही छोटा बच्चा नाही, येईन तो घरी वापस.
माय माय माय, काय रे बापा, हं, मला नव्हतं वाटलं की या पोरगा घर सोडून चाललं जाईन म्हणून. सूरज बी गेलेला आहे ना त्याला ढुंढाले. सूरज दिसला का तुम्हाला? सूरज दिला का काही पता?
हो सूरज बी गेलेला आहे ढुंढायला. झालं त्याच्यासोबत बी माय बोलणं, तो म्हणे ढुंढूच राहिलो म्हणे, त्याला काही पता नाही.
आता माय बाई गेला तर गेला कुठं हा पोरगा?
मामाजी मी काय म्हणतो, आपण पोलीस स्टेशनमध्ये चला.
अहो नाही वा, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ तर फालतूच्या फालतू पुऱ्या गावात पता लागून जाईन, बाबा लावून जाईन. येईन ना तो येईन. जर आज संध्याकाळपर्यंत नाही आला तर मग जाऊ मग पोलीस स्टेशनमध्ये.
मला असं वाटते संध्याकाळपर्यंत वाट पाहिली पाहिजे आपण.
हो मला असंच वाटते.
काका.
आनंदी आनंदी.
कंचन.
अरे आला का जगदीश?
आनंदी आली का तू? मी खूप एकटी पडली होती, खूप एकटी पडली होती मी.
कंचन तू टेन्शन नको घेऊ, आली ना मी, आली, सर्व काही ठीक होऊन जाईल, टेन्शन नको घेऊ फक्त तू.
काय ना आनंदी, हे कुठं चालले गेले काय माहीत, घर सोडून चालले गेले म्हणते.
नाही हो, घर सोडून नसन गेले, गेले असेल कुठे इथं जवळपासच.
मग आले का नाही अजून? हे आले का नाही?
तू टेन्शन नको घेऊ, येतील ना ते, येतील ना.
का अजून आलाच नाही का तू घरी? नाही ना जगदीश, आलाच नाही तो अजून घरी. काही भांडण झालं होतं घरी? आता काय बा, आता काय सांगू तुले, तू काकू निरा बडबड बडबड बडबड, त्याच्या मागे निरा किटकिट किटकिट लावली होती तिनं, तुझी बायको अशी तुझी बायको तशी, असंच झालं तसंच झालं, या बायाची बडबड, आणि त्यानं टेन्शन घेतलं, तो चला गेला घर सोडून. तुम्ही टेन्शन नका घेऊ, येईन तो वापस घरी. मला माहीत आहे तो कुठं जाऊ शकते म्हणून, याच्या पहिले बी गायब झाला होता ना तो एक बार, मी आणलं होतं त्याला, मला माहीत आहे तो कुठं असेल म्हणून, मी जातो आणि त्याला घेऊन येतो. माहीत आहे का लेका तुला? मला वाटते तू तिथं असू शकते.
आनंदी काय होणार माझ्यासोबत काय माहिती?
ते नाही होणार, हिंमत ठेव तू, हिंमत ठेव. तू एवढी समजदार आहेस, एवढी सहनशील आहे आणि एवढी घेऊन गेली लगे.
नाही ना आनंदी, जेव्हापासून लग्न झालं ना तेव्हापासून सुख नावाची चीज नाही पाहिली मी ना, सुखच नाही माझ्या जीवाले. काय माहीत कोणाची नजर लागली आणि कोणाची नाही तर मला.
होईन होईन सर्व ठीक होईन, तू टेन्शन नको घेऊ. अरे बापा जगदीश, तुला माहीत आहे का कुठं जाऊ शकते म्हणून? गेला असेल माहीत आहे का तुले? हो रे बापा जगदीश, एक बार असाच तो चालला गेला होता घर सोडून रागा रागाना, तर तूच त्याला घेऊन आला होता. घेऊन ये रे बापा मा पोराले घेऊन ये, लय उपकार होतीन तुझ्या मावर, लय उपकार होतीन.
हो भाऊजी, एक बार तुम्ही घरी घेऊन या ताईले, प्लीज घरी घेऊन या.
वहिनी तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ, मी घेऊन येतो त्याला. मला माहीत आहे तो कुठं गेला असेल, मी आणतो त्याला.
माहीत आहे का रे बापा तुला कुठं गेला तर?
शांता काकू तुम्ही बिलकुल काहीच नका करू.
काय काळजी नका करू रे म्हणता बापा, टेन्शन तर येतेच ना, येतेच ना टेन्शन. काय हो रंजना, आता समजलं तुला कोण आपला आहे कोण दुसरा आहे? ज्या पोरीला तू एवढी बोलली हां तुझ्या घरी आल्याबद्दल, आखरी तेच पोरगी तुझ्या कामात उराली, तिचा नवराच तुझ्या कामात उराला, तेच लोक त्या घरी आले.
समजलं तुला आता? आता तर आपले डोळे उघड आणि थोडंसं दिमागानं काम घे. पाय कोण आपला आहे आणि कोण दुसरा आहे. तर ज्या लोकायला तू एवढी बोलली तेच तुझ्या घरी आले तू या टाईममध्ये साथ द्याले.
तिने काही सांगू नका तिले, काही सांगू नका तिले, काही समजणार नाही. विंडो काय ते तिच्या चान्स तेवढं सारं झालं घरात नाही. मी समजून सांगत होतो तर ऐकत नव्हती, ऐकत नव्हती. म्हटलं होतं बरं तिले बुराट काम होऊन जाईन, बुराट काम होऊन जाईन, काही ऐकलं नाही तिने माझ्या, काही नाही ऐकलं. आखरी तिला जे करायचं होतं तिनं तेच केलं. पहा आता कशी परिस्थिती आली तर. हे दिवस फक्त या रंजनाच्या पाहा लागत आहे, या रंजनाच्या इले समजत नाही कोणता एक पोरगा आहे आपला तर.
भाऊजी आता काही बोलू नका तुम्ही. जगदीश जा, जगदीश कुठं जायचं म्हणत आहे तिथं जा आणि पोराला घेऊन या बापा. सही सलामत फक्त एक बार पोरगा घरी आला ना तर मग बादमध्ये पाहता येत आपल्याला काय करायचं आणि काय नाही. तर फक्त समजावून बुजावून एक बार पोराला घरी घेऊन या बा बस. हो भाऊजी, एक बार घेऊन या तुम्ही त्याला घरी घेऊन या. कंचन तू टेन्शन नको घेऊ, एवढं टेन्शन नको घेऊ. भाऊजीले जगदीशजी घेऊन येतील. तू फक्त समजदारीनं काम घे, शांत राह थोडी. कशी शांत राहू आनंदी, कशी शांत राहू? माहीत आहे मला तुला लय टेन्शन आलेलं आहे, पण शांत तर राहाच लागेल ना बाई. हां येतील ना ते घेऊन. बाप्पा जगदीश एक बार मग पोराला घेऊन ये रे, मग पोराला घेऊन ये एक बार. लय उपकार होतील रे तुझी मावर, लय उपकार होतील. मग पोराला पासाठी माझे डोळे तरसले रे बाप्पा, डोळे तरसले. घेऊन ये म्हणा त्याला. आता तू आई काहीच नाही बोलीन म्हणा बाप्पा, तुले काहीच नाही म्हणेन. एक बार घरी चाल म्हणा बाप्पा, फक्त घरी चाल. खरं सांगतो मी काही नाही बोलीन, मी त्याला काहीच नाही बोलीन, फक्त त्याला एक बार घरी घेऊन ये. हो जगदीश, एक बार घरी घेऊन ये. मी येऊ का त्यासोबत? हां मी येऊ?
नाही नाही काकू, तुम्ही घरी थांबा, मी आणि काका जातो आणि घेऊन येतो तरी.
पण तुला माहिती आहे का शंभर टक्के तिथं असेल म्हणून?
मला माहीत आहे ना तो टेन्शनमध्ये असला तो कुठं जाते माहीत आहे मला, मी त्याला चांगल्यानं ओळखतो. तुम्ही लोक फक्त पेशन्स ठेवा, काही टेन्शन नका घेऊ. येते तू घरी येते, तुला समजदार आहे तो, असा तसा नाही आहे, लय समजदार पोरगा आहे तो.
आणि जर तो यायला तयार नसला तर मला फोन कर बा तू, मी येतो तिथं त्याला समजून सांगायला. मी त्याला समजून सांगतो, पायाला पडतो त्याच्यावाला. मी म्हणतो चाल रे बापा घरी चाल, त्याला पाया पडून मी घरी घेऊन ये. मी बी येतो बापा, मी येतो बाईसोबत आणि घेऊन येतो मग पोराला घरी.
भाऊजी ते भेटून तर जातील ना? हां भेटून तर जातील ना ते?
वहिनी तुम्ही काही काळजी नका करू, मी आणतो त्याला.
काय काळजी नका करू म्हणता भाऊजी, ते घरातून गायब आहे, टेन्शन तर येणारच ना.
कुठं नाही गेला तो, कुठं नाही गेला, तू इथंच आहे, मी आणतो त्याला. जगदीश चला आपण दोघं. हो काका चला चला. काकू मी घेऊन येतो त्याला, तुम्ही लोक टेन्शन नका घेऊ, तुम्ही शांततेने राहा फक्त घरी बस. काका मी जातो आणि घेऊन येतो त्याला.
घेऊन ये रे बापा जगदीश. हां तुझे मोठे उपकार होतील बापा मावर.
चला काका. हो हो चाल चाल.
आनंदी ते भेटून तर जातील ना?
हो ना कंचन, तू काय टेन्शन घेऊ राहिली? गेले ना जगदीशजी न तुझे सासरे बा ताईले आणायला, घेऊन येतील ताईले. फक्त तू टेन्शन नको घेऊ, तुझी तब्येत खराब होऊन जाईल नाही तर.
नाही तर माझ्या तब्येतचं काही पडलं नाही आनंदी. मला असं वाटतं फक्त की एक बार ते सही सलामत घरी आले पाहिजे. मी बी त्याईले बोलली होती ना, त्याची आई त्याईले बोलली अलग आणि मी बोलली त्याईले. आता कसं रागा रागात माणूस बोलून देते, माणसाला समजत नाही, म्हणून तर त्याईले राग नाही आला.
नाही नाही, नवरा बायकोत नाही बोल चालतं होतच राहते. फक्त आता याच्यासमोर सांभाळून राहशील. हां
खरं सांगतो आनंदी, ते एक बार आले ना घरी तर मी त्याईले काहीच नाही बोलन, काहीच नाही बोलन त्याईले. ते जे म्हणतील ना मी तेच करीन. त्याईनं जसं म्हटलं ना मी तसंच करन. मी त्याईले कधीच काही म्हणणार नाही, काहीच नाही काहीच नाही. फक्त एक बार आले पाहिजे ते सही सलामत घरी.
येतील ना हो, येतील ना. गेले ना आता जगदीश ते त्याला आणायला घेऊन येतात. फक्त सही सलामत एक बार पोरगा घरी आला पाहिजे. मग ह्या रंजीची काढतो मी आणि त्या सुभद्रीची तर डबल ना एक बार काढतो. पहिले त्या रंजनाची वरात काढतो मी चांगली. हो बाई ऐकत आहे मी, ऐकत आहे.